वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी राहिला आहे. वाठार स्टेशन येथे नुकतीच सर्वपक्षीय पत्रकार परिषद पार पडली. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून कोरेगाव तालुक्यातील राजकारणात खळबळ उडाली असून वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील भूमिपुत्रांनी या प्रश्नावर ठाम आणि आक्रमक भूमिका घेतली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमोल आवळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत काही नेत्यांनी राजकीय लाभासाठी कुणबी प्रमाणपत्राचा गैरवापर केल्याचा आरोप करत त्यांच्यावर तिखट प्रहार केला. अमोल आवळे म्हणाले, स्थानिक ओबीसी समाजाच्या हक्कांवर अतिक्रमणाचा कोणताही प्रयत्न सहन केला जाणार नाही. बाहेरून येऊन प्रमाणपत्रांच्या आधारे सत्ता समीकरणे बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना वाठार स्टेशन गटातील जनता कधीच स्वीकारणार नाही. भूमिपुत्रांचे हक्क हेच आमचे प्राधान्य. विशेष म्हणजे वाठार स्टेशन गटातील बहुतांश गावांचे सरपंच, सोसायट्यांचे चेअरमन, माजी पदाधिकारी आणि विविध संघटनांचे पदाधिकारीही मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या मोठ्या उपस्थितीमुळे आवळे यांच्या भूमिकेला व्यापक जनाधार असल्याचे स्पष्ट झाले. याशिवाय स्थानिक नागरिकांचीही लक्षणीय गर्दी झाली होती, ज्यामुळे या मुद्द्यावर जनतेची नाराजी आणि भूमिपुत्रांची एकजूट प्रकर्षाने दिसून आली.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, माता अहिल्या, माता जिजाऊ या सर्वांच्या विचाराला प्रथम अभिवादन करतो. आजची पत्रकार परिषदेसाठी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य राहुलजी कदम, त्याचबरोबर डॉक्टर अमोल तावरे, वाठार स्टेशनचे ग्रामपंचायत सदस्य ज्यांची सरपंच म्हणून त्यांची पत्नी आहे ते गणेश चव्हाण, भाऊसाहेब वाघ, हमीदभाई पठाण आणि इतर सर्व मान्यवर. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा आहे. गेल्या 8-10 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये दूषित वातावरण प्रचंड प्रमाणात चालू आहे. गेले मराठा समाजाने 58 मोर्चे काढले, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. कितीतरी लोकांचे आरक्षणासाठी बळी गेले, आत्महत्या केल्या. त्यानंतर आता 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढतायत, लढा देत आहेत. त्याच्या अगोदर आम्ही जरांगे साहेबांच्या अगोदर आम्ही मराठ्यांची राजधानी सातारा ते राजभवन मुंबई राज्यपालांच्याकडे मराठा आरक्षणासाठी भाऊसाहेब वाघ आणि मी आणि आमच्यासोबत अजून एक सर्वपक्षीय कार्यकर्ते आम्ही मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून चालत गेलो होतो राज्यपालांकडे. हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. तुमचं पुन्हा स्वागत करतो पत्रकारांचं, की पत्रकारांचं जे नवीन आता जे तरुण आहेत पत्रकार ते ठीक आहे, पण सर्व बऱ्यापैकी सर्व जुने पत्रकार आहेत, त्यांनी गेल्या 20-30 वर्षापासून माझ्यासोबत आहे.
हे आज जे राजकारण चाललं आहे हे थोडं वेगळ्या वळणावर आहे, चुकीच्या वळणावर चाललं आहे. जातीवाद हा कायम राहणार आहे, हा न संपणारी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं त्याच्या अगोदर 1902 साली शाहू महाराजांनी आरक्षण दिलं ह्या समाजाला, आणि आरक्षण देताना ह्यासाठी दिलं की समाजातला जो वंचित दुर्लक्षित घटक आहे तो मुख्य प्रवाहात यावा म्हणून. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, शैक्षणिक आरक्षण हे सगळं नमूद केलं. घटनेच्या 240 कलमानुसार पहिलं आरक्षण मराठा समाजाला दिलं, घटनेच्या 241 कलमात OBC समाजाला दिलं आणि शेवटी 43ला SC समाजाला दिलं. बाबासाहेबांनी आरक्षण देताना जी भूमिका ठेवली होती त्याचा मुख्य हेतू असा आहे की समाजातल्या प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे. आज या आरक्षणाचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन काही लोक मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करतात. नाव कुणाची घ्यायची गरज नाही, पण जे आता आपण आजकाल पेपरमध्ये वाचतोय हे फक्त कोरेगाव तालुकाच नाही की ह्याच्यापूर्वीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये OBCचं आरक्षण घेऊन ओपनमधून महापौर झालेत, खासदार झालेत, आमदार झालेत, अशी कितीतरी घटना आहेत. पण सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, क्रांतिकारांचा जिल्हा आहे. इथून जी सुरुवात होती ते महाराष्ट्राभर सुरुवात होती. मी पहिली, तुम्ही चांगल्या क्षणाचे साक्षीदार आहात सर्व पत्रकार, की सातारा जिल्ह्यातून ही जी आज सुरुवात झाली एखाद्या वेळेस महाराष्ट्रभर बी ह्याचा आगडोंब उसळेल. कारण काय की आपण कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आणि कोणीच नसावं ही मुख्य भूमिका आहे. पण जर कोणतरी पक्ष असा कुठला उमेदवार येऊन म्हणत नाही की मला OBCच्या विरोधात लढायचं आहे, मला मागासवर्गीयांच्या विरोधात लढायचं आहे असं, पण कुठला तरी पक्ष अशा गोष्टीला जे खतपाणी घालतो त्या पक्षावर बहिष्कार घालावा ह्या माध्यमातून, असं मी सर्वांना आवाहन करतो. कारण तुम्हाला माहीत असेल, तुम्ही आमच्यापेक्षा अपडेट आहात, राजकारणी लोकांच्यापेक्षा पत्रकार अपडेट आहेत, की बघा मराठवाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की काही मराठा समाजाची हॉटेलं, किराणामालाची दुकानं, चपल्याची दुकानं, किरकोळ काही दुकानं आहेत ना, गिरण्या पिठाच्या, ह्या थोड्या ओस पडल्यात. तिकडं मराठा समाज कमी आहे आणि OBC समाज जास्त आहे, आणि OBC समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही, मराठा समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही. हे एवढं वातावरण दूषित झालं आहे ह्या आंदोलनाच्या दरम्यान. मग त्यात छगन भुजबळ साहेब असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा जरांगे पाटील असतील, तर दूषित वातावरण होऊ नये या जिल्ह्यात, हे असं आमचं म्हणणं आहे. तुमचं विदर्भात मराठवाड्यात ठीक आहे, पण सातारा जिल्ह्यामध्ये जे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि सातारा जिल्हा तिथून निर्माण झाला आहे ह्या विचारातून, इथं हे वातावरण कुणी करू नये अशी आमची त्या पक्षांना विनंती आहे, उमेदवारांचं काय आम्हाला अजून कोणाचं नाव बी माहीत नाही. आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचं कारण काय की जर अशा परिस्थिती जर समोर आली आणि जर वादविवाद निर्माण झाले, OBC आणि मराठा हा वाद विनाकारण निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर ह्याला आमचा विरोध आहे आणि असं होऊ नये ही आमची सर्वसामान्यांची भावना आहे. एक तर OBC समाजाचं परिस्थिती प्रत्येक गावामध्ये सर्वांना माहिती आहे की किती हलाखीची आहे. ग्रामपंचायतला उमेदवार घेतानासुद्धा त्या उमेदवाराचं ग्रामपंचायतचं घरपट्टी तो प्रस्तावित पक्षाचा जो कोण माणूस आहे तो मराठाच असतो, प्रस्तावित पक्षाचे पॅनलचा असेल तर तो घरपट्टीसुद्धा भरतो, त्याचा फोटोसुद्धा काढतो, त्याचा इलेक्शनचा फॉर्मसुद्धा भरतो आणि खर्चसुद्धा करतो, बॅनरसुद्धा लावतो. OBC उमेदवार सक्षम नाहीत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, थोडेफार असतील ते ठीक आहे. अशी परिस्थिती असताना त्याला तो उभा करतो आणि निवडूनसुद्धा आणतो. ही परिस्थिती आहे. आणि आज वंचित घटक जो आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या जे महामानव आहेत त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला जर कोणी हरताळ फासत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मुख्य प्रवाहात येण्यासाठी सर्व समाजाला मुख्य प्रवाहात येण्याची एक संधी शाहू महाराजांनी दिली, बाबासाहेबांनी दिली. ती संधीचा उपयोग सर्व सामाजिक सलोखा राखून, समाजा हिताचं काम करून, सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्व पक्षांनी चाललं पाहिजे. अशा या चुकीच्या वर्तणुकीमुळे जो वाद निर्माण होईल तो वाद आपल्या सातारा जिल्ह्याला परवडणार नाही, महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि जे दूषित वातावरण आहे, संक्रमण काळ चालला ह्या राजकारणाचा, हा जिल्ह्यामध्ये होऊ नये. बापूंनी सांगितलं तसं सहा जे उमेदवारी म्हणजे सीट्स आहेत त्यापैकी एकच OBC आहे आणि तिथंसुद्धा जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर हे निषेधार्ह आहे, हे चुकीचं आहे, हे होऊ नये. सामाजिक बांधिलकी सर्वांनी जोपासली पाहिजे, सर्वांनी समाज न्याय सर्वांना मिळाला पाहिजे ही भावना आहे. माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी सर्व काही सांगितलं आहे. फक्त माझं सांगण्याचा हेतू एक आणि पत्रकार परिषद घेण्याचा हेतू एक की मी हा मुद्दा मांडल्यानंतर की विशेष म्हणजे बापूंनी असू द्या किंवा इथल्या सर्व मराठा समाजांनी हे समर्थन दिलं ह्या गोष्टीला की हे जे चुकीच्या जर बाबी होतील तर ते आपल्यासाठी योग्य होणार नाही. पत्रकार परिषद घेण्याचं कारण मुख्य हे आहे. त्याचबरोबर आम्ही इलेक्शन ह्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, म्हणजे शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काही सीटची मागणी बी करणार होतो. पण ती मागणी आता जे काय भाऊसाहेबांनी सांगितलं की ती चर्चा 2-3 दिवसात वरिष्ठ लेवलला होईल, त्यानंतर आम्ही खाली, त्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळे भेटू. पण विनंती तुमच्या माध्यमातून मी त्या पक्षांना जाहीर आवाहन करतो, आव्हान नाही, आवाहन करतो की असा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुमच्या पक्षाला, तुमच्या त्या उमेदवाराला मत मिळणार नाही, तुमच्या पक्षाला आम्ही मत देणार नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कुणाचा दुसऱ्याचा नाही. हा विचार करून आपण योग्य ते निर्णय घ्यावा आणि जर योग्य निर्णय घेणार नसेल तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, आम्हाला सर्वांना भोगावे लागतील आणि सामाजिक सलोखा बिघडू नये ही आपणाकडून मी तशी आपणातर्फे त्यांना विनंती करतो.